व्हायब्रेट कर लो, व्हायब्रेट कर लो फोन.
आप कहाँ हो तो मैं ये बताओ मेरे को, ये बताओ कहाँ हो?
उधर की आवाज कम करवा दे.
राष्ट्रवादीचं चिन्ह हा शरद पवार गटाला. केसरकर म्हणतात की मी शिवसेनेला एक कोटी रुपये मंत्रिपदासाठी दिले होते, त्याच्यावर काय प्रतिक्रिया?
बघा, त्यांचे व्यक्तिगत काय प्रश्न आहेत काय नाही ते, म्हणून ते आता टोल वसूल करतात काय आताच्या मंत्रिमंडळात. आज Maharashtra सारखं राज्य कुठल्याही प्रशासकीय व्यवस्थेत आपण पाहिलं तर भ्रष्टाचाराशिवाय दुसरं काहीच आपल्याला पाहायला मिळत नाही. साध्या कामगारांच्या पेट्या मिळतात, कामगारांच्या मुलांना स्कॉलरशिप मिळतं, त्याच्यामध्येही कमिशन खातात आहेत. मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खाणारं Maharashtra तलं हे भाजपप्रणीत सरकार आहे. त्यामुळे यांना टोल कसे दिले जातात त्याच्यावरची चर्चा राज्यातले मंत्री करतात आहेत आणि त्याचा तो प्रत्यय आहे.
मन- मनसेचे आता सध्याच्या घडीला सागर आणि वर्षावर चक्र वा- मारणं सुरू आहे मनसे पदाधिकाऱ्यांचे, त्याच्यावर काय बोलणार लोकसभेचं?
एक बघा, प्रलोभन देऊन लोकांना नाहीतर ईडी सीबीआयची भीती दाखवून सागर बंगला काय करतोय Maharashtra मध्ये सगळ्यांना माहिती आहे. त्यांचे आमदार सांगतात की आम्ही काही पण केलं तर आमचा बॉस तिथं बसलेला आहे. मुस्लिमांचे घरं पेटवली तरी त्यांचा बॉस सागर बंगल्यात बसलेला आहे. सामान्याला लुटलं तरी त्यांचा बॉस सागर बंगल्यावर बसलेला आहे असं ते सांगतात आहेत. त्याच्यामुळे त्या सागर बंगल्याला एका शासकीय बंगल्याचा एक प्रकारचा अपमान करण्याचं सातत्यानं भाजपचे कार्यकर्ते करतात, नेते करतात, हे आपण पाहतोय. त्याच्यामुळे सागर बंगल्याच्या गोष्टी कशाला करतात?
अ, प्रकाश आंबेडकर म्हणतात अद्यापही आमच्या अ, जागेवर वाटपावर चर्चा झालेली नाही लोकसभा निवडणुकीच्यावर. काय
ते आता आहे ना चर्चा, चर्चा आम्ही पुढे करणारच आहोत. आमची तारीख आता काहीतरी नऊ तारखेपर्यंत आम्ही पुन्हा एक मिटिंग होईल, त्याच्यामध्ये होईल चर्चा.
अ, राष्ट्रवादीचं चिन्ह हा शरद पवार गटाला गेलेला आहे, यावर आपली काय प्रतिक्रिया?
केंद्रातलं भाजपचं नरेंद्र मोदीचं सरकारचं जो दबाव तंत्र निवडणूक आयोगावर आहे त्याचा परिणाम आपण पाहतोय. केंद्राचं स्क्रिप्ट जी काही तयार केलेली होती मोदी सरकारची, भाजपची, ती स्क्रिप्ट निवडणूक आयोगाने वाजवली. ते उद्धव ठाकरेंच्या पक्षाची असो किंवा शरद पवारांच्या पक्षाची असो. आणि केंद्रातले भाजपचे जे अध्यक्ष आहे नड्डा, त्यांनी सांगितलं की जे स्टेट पक्ष आहेत ते आम्ही सगळे समाप्त करू आणि ती त्यांची प्रक्रिया सुरू केली. बीजेपीला लोकशाही मान्य नाही. लोकशाही पद्धतीनं जे राजकीय पक्ष निर्माण झाले ते पक्षही त्यांना नको, हे त्याचं ह्या अध्याय सुरू केलेला आहे. पण आता निवडणुका आलेल्या आहेत, आता भाजपचा अध्याय जनता बंद करेल अशी परिस्थिती आज राज्यात आणि देशामध्ये आहे.